नांदगाव खंडेश्वर नगर पंचायतीमध्ये पाणी पुरवठा विभागात कार्यरत कर्मचारी सुनील ढोक यांनी घरासमोर गेल्या तीन वर्षापासून अतिक्रमण केले असल्याने सतत नागरिकांनी तक्रारी दाखल करून नगरपंचायत हे बघ्याची भूमिका घेताना दिसत आहे. या अगोदर सुद्धा रामेश्वर मारोटकर, शीतल मारोटकर मुलासह नाईलाजास्तव रामेश्वर मारोटकर यांनी चार जानेवारी दोन हजार बावीस पासून नगरपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. परत त्यांनी सोबतीला चार महिन्याच्या मुलीसह चोवीस जानेवारी रोजी उपोषणाला सुरुवात केली. तसेच शासकीय कर्मचारी विनाकारण अतिक्रमण करून नागरिकांना नाहक त्रास देत आहे. तातडीने अतिक्रमण काढून नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी. परिसरातील लोकांना छोटेखानी कार्यक्रम घेण्यासाठी जागा होती. अतिरिक्त जागेवर शासकीय कर्मचाऱ्यांनी अतिक्रमण केल्याने होणाऱ्या कार्यक्रमाला अडथळा निर्माण झाला. नगरपंचायत प्रशासन पाठीशी घालत असल्याचे उपोषणकर्त्यांकडून सांगण्यात येत असून गावात सुद्धा याबाबत चर्चा सुरू आहे. एसडीओ प्रशासकीय असल्याने यांनी रफ अँड टफ भूमिका दाखविण्याची हीच वेळ आहे. नगरपंचायत शासकीय कर्मचाऱ्यांनी घरासमोरील केलेल्या जागेवरील अतिक्रमण काढावे व उपोषणकर्त्यांना न्याय द्यावा असे उपोषणकर्त्यांकडून म्हणण्यात येत आहे.
माझ्या घरासमोर नाम नांदगाव खंडेश्वरमध्ये सुनील ढोक यांनी नगरपंचायत कर्मचारी अस असल्यामुळे यांना माझ्या घरासमोर अतिक्रमण केलं आहे. दिनांक चार तारखेला मी या महिन्यातनी बसलो होतो, पण नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना मला आश्वासन दिले होते आणि इथं माननीय आपले प्रताप अडसड हे आले होते. त्यांनी आश्वासन दिलं होतं की बा नगरपंचायतचे कर्मचारी तुमचं अतिक्रमण काढून टाकन. त्या आश्वासनमुळे मी नगरपंचायत नगरपंचायतच्या आश्वासनमुळे मी माझं उपोषण सोडलं. तर आता त्यानं त्याच्यावर काही त्याने दखल घेतली नाही. त्या आश्वासनमधून ते मुकरले. त्याच्यामुळे मी डबल आता उपोषण ठेवलं आहे आणि मला समोरल्या व्यक्तीनं उपोषण मांडलं म्हणून मा जीवी मारण्याची धमकी दिली आहे. आणि मला जर कशानं काही आज जर कशानं काही झालं, माझा जर कोणता घात झाला, त्याच्याला सर्व जबाबदारी नगरपंचायतचे कर्मचारी, नगरपंचायत समिती घेईन, हे माझं म्हणणं आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.